दिनांक 4 फेब्रुवारी 2024 राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते ajit pawar यांनी बारामती दौऱ्यास सुरुवात केली. या दौऱ्यात ajit pawar यांनी sharad pawar यांच्यावर अत्यंत कठोर शब्दामध्ये टीका करत बारामतीसाठी मीच उभा आहे असं समजावून मी देणाऱ्या उमेदवाराला मतदान करा असं आवाहन अजितदादांनी केलं आणि त्यानंतर ajit dada बारामतीतून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट झालं. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात supriya sule खासदार आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात आता ajit pawar यांच्या घरामधील उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात सुनेत्रा पवार किंवा पार्थ पवार ही लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे कुणी सांगेल शेवटची निवडणूक आहे, तुम्हाला भावनिक केलं जाईल असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांवर टीका केली. त्यामुळे बारामतीची निवडणूक अस्तित्वाची, प्रतिष्ठेची आणि आत्मसन्मानाची निवडणूक होणार आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाचा, तिथल्या विकास कामांचा आणि येत्या लोकसभा निवडणुकीत होणाऱ्या सत्ता संघर्षाचा आज आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. भाजप शिवसेना युती सरकारमध्ये सामील झाल्यानंतर अजित पवारांनी 5 जुलैला मुंबईमध्ये शक्ती प्रदर्शन केलं. या शक्ती प्रदर्शनावेळी अजित पवारांनी आपल्या भाषणात शरद पवारांवर सडकून टीका केली. त्यावेळी मी कोणाच्या पोटी जन्माला आलो नाही, ही माझी चूक झाली का, हे अजित पवारांचं विधान प्रचंड गाजलं होतं. त्यावेळी आपल्या काकांना विचारलेल्या या प्रश्नाचा खरा रोख होता सुप्रिया सुळेंकडे. यामागे कारणही तसंच होतं. शरद पवारांनी अजित पवारांना डावलून सुप्रिया सुळेंना राष्ट्रवादीचं कार्याध्यक्ष केलं होतं. या निर्णयाने एक प्रकारे शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना आपला राजकीय वारसदार घोषित केलं होतं. पण सुप्रिया सुळेंना वारसदार घोषित करण्याच्या आधी शरद पवारांनी अजित पवारांना राजकारणात बदनाम करण्याची आणि खच्चीकरण करण्याची एकही संधी सोडलेली नाही. त्यामुळेच अजित पवारांनी काकांच्या शब्दाचा मान राखत हक्क मिळत नाही हे पाहून हक्क हिसकावून घ्यायचा असतो हे एका सभेतील विधान काकांना खरं करून दाखवलं. आता येत्या लोकसभा निवडणुकीतही बारामती लोकसभा मतदारसंघ ajit dada शरद पवारांच्या हातून खेचून घेण्याच्या तयारीला लागलेत, हे त्यांच्या दिनांक 4 फेब्रुवारीच्या सभेतील भाषणावरून लक्षात आलंच असेल. अजित पवारांचा बारामती दौरा हा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होता. बारामती मतदारसंघातून आधी supriya sule यांच्या विरोधात पार्थ पवार निवडणूक लढवतील अशी चर्चा होती, पण नंतर अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार सुप्रिया सुळेंच्या विरोधात मैदानात उतरणार आहेत अशी चर्चा सुरू झाली. त्यामुळेच महाराष्ट्रातील जनतेला बारामतीत ननंद विरोधात भावजय अशी लढाई पाहायला मिळू शकते. पण आता अजित पवारांच्या एका विधानानंतर बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराच्या नावामध्ये ट्विस्ट आलाय. अजित पवार म्हणाले की कोणी सांगेल शेवटची निवडणूक आहे, अमकं आहे तमकं आहे, पण ती शेवटची निवडणूक कधी होणार ते मला माहीत नाही, पण सतत असं सांगितलं जातं, तुम्ही भावनिक होऊ नका.
अजितदादांच्या विधानानंतर आव्हाडांनी मात्र आक्रमक पवित्रा घेतला, ज्यामुळे sharad pawar निवडणूक लढवण्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. मुळात बारामती आणि पवार हे समीकरण महाराष्ट्राला नवं नाही. मागच्या 5 दशकापासून महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय असलेल्या sharad पवारांचा बालेकिल्ला म्हणून बारामतीकडे पाहिलं जातं. मागच्या 31 वर्षात या बारामती लोकसभा मतदारसंघातून sharad pawar 6 वेळा, supriya sule 3 वेळा आणि ajit pawar 1 वेळा लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. म्हणजेच आपण म्हणू शकतो की बारामती हा पवार घराण्याचा अभेद्य किल्ला आहे. पण ही सगळी समीकरणं बदलू शकतात जेव्हा बारामतीतील लढाई पवार विरुद्ध पवार होईल. तसंच supriya sule बारामती मतदारसंघाच्या 2009 पासून खासदार आहेत. 2009 मध्ये त्या 3 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आल्या होत्या. पण 2014ला चित्र पालटलं. 2014ला भाजप, शिवसेना आणि इतर घटक पक्षांच्या महायुतीकडून महादेव जानकर यांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत महादेव जानकर यांचा पराभव झाला, पण सुप्रिया सुळेंच्या विजयाचं अंतर 3 लाखावरून 70,000 एवढं कमी झालं. हा सुप्रिया सुळेंना मोठा धक्का होता. बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. 2014ला बारामती, इंदापूर, पुरंदर आणि भोर विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंना बढत मिळाली होती, तर खडकवासला आणि दौंड मतदारसंघात महादेव जानकर यांची सरशी झाली होती. हा सुप्रिया सुळेंसाठी मोठा धक्का होता. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी जवळपास 1 लाख मतांना विजय मिळवला, पण त्यावेळची राजकीय समीकरणं वेगळी होती. त्यावेळीही महादेव जानकर यांनाच महायुतीकडून बारामती लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळेल असा अंदाज होता. पण शेवटच्या क्षणी दौंड मतदारसंघाचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना भाजपाच्या चिन्हावर उमेदवारी देण्यात आली. शेवटच्या क्षणी देण्यात आलेली उमेदवारी, प्रचाराला मिळालेला अपुरा वेळ यामुळे कांचन कुल यांचा पराभव झाला. बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर, भोर आणि पुरंदर या मतदारसंघात काँग्रेसच्या नेत्यांचं वर्चस्व आहे. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील, भोरमध्ये संग्राम थोपटे तर पुरंदरमध्ये संजय जगताप यांच्या पाठिंब्याशिवाय सुप्रिया सुळेंना विजय शक्य झाला नसता. यापैकी हर्षवर्धन पाटील आणि संग्राम थोपटे यांचे sharad pawar यांच्याशी कट्टर राजकीय वैर आहे. तरीही आघाडी धर्म पाळत या दोन्ही नेत्यांनी सुप्रिया सुळेंना प्रचारात मदत केली. यासाठी ajit pawar स्वतः या नेत्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. त्यामुळे सुप्रिया सुळेंचा 2019 मधील संभावित पराभव टाळला. यासाठी काही श्रेय अजित पवारांना पण द्यावं लागेल. त्यामुळे येत्या निवडणुकीत अजितदादांच्या सोबतीशिवाय विजय रथ खेचून आणणं सुप्रियाताईंना कठीण जाणार आहे. त्यात दिनांक 20 जानेवारीला सुप्रिया सुळेंच्या पात्रतेवर अजित पवार गटाचे उमेश पाटील यांनी टीका केली होती. पाटील म्हणाले होते की सुप्रिया सुळेंची पात्रता असती तर आमदार त्यांच्या पाठीशी उभे राहिले असते. त्यात बारामतीकडे दुर्लक्ष झाल्याची टीका अजितदादांनी अनेकदा सुप्रियाताईंवर केली आहे. त्यात अजितदादांनी फक्त बारामतीच्या जागेच्या चाचपणीसाठी काल खडा टाकला होता, पण आव्हाडांनी त्याला दुजोरा देत sharad pawar निवडणूक लढवू शकतात असा संकेत दिला. याचा अर्थ असा की आता supriya sule दुसरा वायनाड शोधण्याच्या तयारीत आहेत का? सुप्रिया सुळेंना अजितदादांसमोर जिंकून येणं आव्हान ठरू शकतं, त्यामुळे sharad pawar स्वतः पुतण्याच्या विरोधात उभे राहू शकतात अशी चर्चा व्यक्त केली जात आहे. अजितदादांनी पिल्लू सोडलं आणि आव्हाड अजितदादांना अपेक्षित आहे ते बोलून बसले. याचा अर्थ दादांसमोर ताईंचा टिकाव लागणार नाही. ही वस्तुस्थिती स्वतः sharad pawar गटातील नेत्यांनीही मान्य केली आहे का? दुसरा अर्थ असा की sharad pawar आता मैदानात उतरून ajit pawar गटाला पुन्हा एकदा आव्हान देण्याची तयारी करत आहेत. तसंच sharad pawar आता सहानुभूतीचं राजकारण करू पाहत आहेत. मात्र ही सहानुभूती त्यांना मतांमध्ये परावर्तित करता येईल का? ajit pawar या राजकारणाला उत्तर कसं देणार आहेत तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवारांनी निवडणुकीला नवा चेहरा देणार असल्याचं म्हटलं आहे. त्यानुसार पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांची नावं चर्चेत आहेत. त्यामुळे समजा पार्थ पवार मैदानात उतरले तर आजोबा विरुद्ध नातू किंवा भाचा विरुद्ध आत्या अशी लढाई होईल आणि जर सुनेत्रा पवार मैदानात उतरल्या तर सून विरुद्ध सासरा किंवा नणंद विरुद्ध भावजया अशी लढाई होईल. पण ही बारामती लोकसभेची लढाई दोन्ही गटांसाठी प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.